अजित पवारांच्या शब्दाला पक्षातच किंमत नाही, तटकरेंना फिरू देणार नाही, सूरज चव्हाणच्या नियुक्तीने छावा संघटना पुन्हा आक्रमक. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केल्यानं हकालपट्टी झालेल्या सूरज चव्हाण यांना राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar यांच्या पक्षाकडून पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. सूरज चव्हाण यांच्याकडे राष्ट्रवादीच्या प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. 22 जुलैला राष्ट्रवादीच्या युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून चव्हाण यांची हकालपट्टी झाली होती. या कारवाईला महिना होत नाही तोच सूरज चव्हाण यांना उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पुन्हा संधी देण्यात आली आहे. सूरज चव्हाण यांना राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाने पुन्हा संधी दिल्याने छावाचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार घाडगे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. सुनील तटकरे यांना राज्यात फिरू देणार नाही, अजित पवारांच्या शब्दाला पक्षात किंमत नाही अशी टीका विजय घाडगे यांनी केली. सूरज चव्हाण यांचे पुन्हा राजकीय पुनर्वसन करण्यात आले आहे आणि हे नक्कीच अजित पवारांच्या भूमिकेस योग्य नाही असंही विजय घाडगे यांनी म्हटलेलं आहे.